खासदार संजय देशमुख यांनी रस्ते व वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांची घेतली भेट, विविध विषयांवरती चर्चा. नागपूर ते तुळजापूर NH 361 या महामार्गावरती भांब येथील टोलनाका व दिग्रस आणि आर्णी NH 161 या महामार्गावरील तूपटाकळी तालुका दिग्रस येथील टोलनाका हे 60 किलोमीटरपेक्षा कमी अंतरावरती स्थित आहे. 60 किलोमीटरपेक्षा कमी अंतरावरती दोन टोल नाके स्थित असल्या कारणामुळे पुसद व दिग्रस तालुक्यातून रोज यवतमाळ या ठिकाणी ये-जा करणाऱ्या नागरिकांना आर्थिक फटका बसत आहे आणि म्हणूनच NH 161 वरील तूपटाकळी येथील टोल नाका कायमचा बंद करण्यात यावा यासाठी मंत्री गडकरी यांना पत्र देण्यात आले. वाशिम शहरातून जाणारा NH 161 हा महत्त्वाचा रहदारीचा मार्ग असून वाढत्या लोकसंख्येसह वाहनांची रहदारी पाहता या मार्गाचे तामसी फाटापासून अकोला नाका, पुसद नाका, हिंगोली नाका ते महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ वाशिमपर्यंत चौपदरीकरण होणे अत्यंत गरजेचे आहे. NH 161 हा महामार्ग वाशिम शहरामधून जाणारा असून त्यामुळे या रस्त्याच्या चौपदरीकरणाच्या कामाला तातडीने सुरुवात करण्यात यावी या संदर्भात नितीन गडकरी यांना पत्र देण्यात आले. अरुंद रस्त्यांमुळे व रस्त्यांवरील अतिक्रमणांमुळे वारंवार वाहतूक खोळंबून रहदारीस अडथळा निर्माण होतो. चौपदरीकरण झाल्यास सामान्य नागरिकांना होणारा त्रास कमी होणार आहे.